नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत हुताशनी पौर्णिमा. तर या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो आज चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस तारखेला ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती साडेबारा वाजता समाप्त होणार आहे. आणि यामुळे आपण ही जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा चोवीस मार्च आणि पंचवीस मार्च या दोन्ही दिवशी साजरी करणार आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, आपल्या पितरांची सेवा केली जाते, त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय फक्त आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. पहा, होळी जी आहे तर हा सणसुद्धा वर्षातून एकदाच येतो आणि हा उपाय जो आहे तर तो सुद्धा वर्षातून एकदाच करता येतो. तर आपल्याला उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने करणी बाधा, नकारात्मकता, शत्रुत्रास, संकट, विघ्न नष्ट होऊन आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. आपल्या घराची, आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट, कष्ट, अडचणी या येणार नाहीत. यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी संपूर्ण कुटुंबाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून वर्षभर आपलं कुटुंब जे आहे तर ते सुखी, आनंदाने, उत्तम आरोग्याने राहील. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात, जेणेकरून आपल्याकडून काही कळत नकळत वाईट कर्म आणि पाप झाली असेल तर ती नष्ट होते. त्याचबरोबर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून पवित्र गंगेवरती स्नान करत असतात. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं. यामुळेच तुम्हाला हा उपाय घरच्या घरी करायचा आहे. सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, धुलीवंदन आहे, सगळेच सकाळी लवकर उठणार आहेत. तर पहा, उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी हे काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे होळीची राख, होळीचा भस्म. बघा, आज होळी पेटवली जाणार आहेत, यामुळे तुम्हाला उद्या सकाळीच होळीची राख जी आहे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी पेटवलेली असेल तर तिथून तुम्हाला एका वाटीमध्ये राख घेऊन यायची आहेत. चिमूटभर राख घ्यायची आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची. तुमच्याकडे गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर एक चमचाभर गोमूत्र किंवा एक चमचाभर गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं.
त्याचबरोबर तुम्हाला अगदी चिमूटभर खडे मीठ किंवा बारीक मीठ हे अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे, यामुळे चिमूटभर हळद ही तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची. यामुळे आपल्या कुंडलीचा कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत होतो. शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे, यामुळे धनासंबंधित सगळ्या अडचणी दूर होतात. आपला शुक्र ग्रह हा मजबूत होतो. यामुळे तुम्हाला थोडीशी हळद ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आणि यानंतर तुम्हाला हे स्नान करायचं आहे. पहा, होळी ही वर्षातून एकदाच येते, यामुळे होळीचा भस्म जो आहे तर तो सुद्धा आपण एकदाच वर्षातून आंघोळीच्या पाण्यात टाकणार आहेत आणि त्याने आपण स्नान करणार आहेत. हे स्नान केल्याने बघा आपल्याला कुणी काही नजरदोष लावलेले असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल, त्याचबरोबर आपल्यावर एखादे सतत संकट येत असेल, सतत अडचणी येत असेल, प्रखर पितृदोष आपल्याला लागलेला असेल किंवा मनातली एखादी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर ह्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. करून पहा, नक्कीच तुम्हाला उत्तम आरोग्य लाभेल. आता हे स्नान करताना अनेक जण काही चुका करतात. अंघोळ करायला गेले की गुडघ्यावरती पाणी ओततात, कुणी डोक्यावरती पाणी घेतं, परंतु ही चूक अजिबात करायची नाही. सर्वप्रथम तुम्हाला अंघोळ करायला गेल्यानंतर ना एक मग भरून घ्यायचा, उजव्या खांद्यावरती ओतायचा, दुसरा मग भरून घ्यायचा, डाव्या खांदी ओता डाव्या खांद्यावरती ओतायचा आणि यानंतर डोक्यावरून पाणी घेऊन तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करत हे स्नान तुम्ही करा आणि चमत्कार बघा, तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल. वर्षातून हा एकदाच करता येणारा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने उद्या हा उपाय नक्की करा. हे स्नान झाल्यानंतर ना काय करायचं, आपल्या देवघराच्या देवांची पूजा वगैरे करून घ्यायची, तुळशीला अर्घ द्यायचा आहे. बघा, आपण रविवारच्या दिवशी तुळशीला अर्घ देत नाही, यामुळे सोमवारी पौर्णिमा आहे, आवर्जून तुळशीला अर्घ द्या, हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी राख घरी आणलेली आहे तर एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे पांढऱ्या कलरचा, त्यामुळे थोडीशी तुम्हाला ती राख आहे, जो भस्म आहे तर त्या कागदामध्ये बांधायचा, त्याची एक पोटली तयार करायची, एक पुडी तयार करायची आणि ती आपल्या नेहमी पैशांच्या पॉकेटमध्ये आपल्यासोबत ठेवायची आहेत किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवली तरी चालेल. एखादा व्यवसाय असेल तर तिथे एक पुडी तुम्हाला ठेवायची आहेत. असं केल्याने लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात, आपल्याकडे लक्ष्मी यायला सुरुवात होते, पैसा हा स्थिर राहतो. यामुळे दोन्हीही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी पौर्णिमेला आवर्जून करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.